आरक्षण लढ्यासाठी समाज एकजुटीचे आवाहन, नेतृत्वातील वाद विसरून नागपूरला चला. नमस्कार. नॅशनल धोबी महासंघाचे मराठवाडा अध्यक्ष श्री संतोष औंढेकर यांनी धोबी समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर नेतृत्वातील मतभेद विसरून समाजाला एकत्रित येण्याचे आणि आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथे उपस्थित राहण्याचे कळकळीचे आवाहन केले आहे. समाजाला दिशाहीन किंवा भ्रमित करणाऱ्या सध्याच्या परिस्थितीवर त्यांनी तीव्र दुःख व्यक्त केले असून आरक्षणाचा मुद्दा सोडवण्यासाठी त्वरित पावले उचलण्याची मागणी केली आहे. संघर्षातून योग्य निर्णय घेण्याची मागणी. औंढेकर यांनी नुकत्याच झालेल्या तीन महत्त्वाच्या बैठकांचा संदर्भ देत कोर्टाची लढाई आणि रस्त्यावरील लढाई, संघटन या दोन्ही गोष्टी आवश्यक असल्याचे आपले मत पुन्हा एकदा अधोरेखित केले. एका नेत्याने चूक केल्यास किंवा गैरशब्द वापरल्यास त्यावर दोघांमध्ये वादविवाद होऊन थेट निर्णय घेणे योग्य नाही. त्याऐवजी महाराष्ट्र परिट वरठी धोबी समाज समन्वयक समितीने एकत्रित बसून चूक निदर्शनास आणून देणे अधिक उचित होते, असे त्यांनी स्पष्ट केले. आपला साधाभोळा समाज मोठ्या आशेने या लढ्याकडे पाहत आहे. नेतृत्वाने झालेल्या घटना विसरून तातडीने समितीची बैठक लावून आरक्षणाच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करावे, अशी विनंती त्यांनी केली. उपोषण आणि निर्णायक लढ्याची तयारी या गोंधळलेल्या अवस्थेमुळे समाजाचे मोठे नुकसान होत आहे, असे औंढेकर यांनी नमूद केले. ते म्हणाले, मी दहा नोव्हेंबरचे आझाद मैदान, मुंबई येथील आमरण उपोषण स्थगित केले होते, कारण तुम्ही सर्व नेते एक झाले नाहीत. पण आता जर योग्य निर्णय घेतला गेला नाही तर मी आता माघार घेणार नाही. या लढ्यात एकट्याच्या कुटुंबाची नाही तर महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवांची जबाबदारी असल्याचे सांगत मी लढणार आणि जिंकणार भी असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. आज जे नेते केवळ श्रेय घेण्याच्या मागे लागले आहेत, त्यांनी समाजाला न्याय देताना सर्वस्व अर्पण केलेल्या मागील स्वर्गवासी नेत्यांचे बलिदान विसरू नये. उद्याच्या पिढीला उत्तर देण्यासाठी आपण माघार घेणे योग्य नाही, असे औंढेकर यांनी स्पष्ट केले. आठ डिसेंबर चलो नागपूर. शेवटी त्यांनी सर्व समाज बांधवांना भावूक आवाहन केले. सगळेच काय कोणी करतील ही आशा न बाळगता आपल्या समाजासाठी आपल्याला स्वतःला लढावं लागणार आहे. नेतृत्वाने योग्य वेळी योग्य निर्णय घेतला नाही तरी समाजातील प्रत्येक आरक्षणप्रेमी बांधवाने आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथे लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन त्यांनी केले आहे.